नमस्ते शेतकरी बंधूंनो, तर आज या ठिकाणं एक इंदापूर तालुक्यातील पेरूच्या बागेमध्ये आहे. तर या अशा पद्धतीनं या ठिकाणं फळांचे सेटिंग वगैरे झालेले आहे. त्या ठिकाणी त्याला फोम वगैरे लावण्यात आलेले आहेत, परंतु झाडामध्ये ह्या जी डिफिशियन्सी दिसतात ह्या सर्रास प्रत्येक झाडामध्ये अशी डिफिशियन्सी दिसून येते. सेटिंग वगैरे होत आहे, परंतु पेरू बागेमध्ये हे जे बहार धरलेला आहे किंवा आता जे बहाराचं नियोजन आहे तर या पद्धतीनं आहे. झाडं हे आहेत अशा पद्धतीनं आलेली पेरूची, परंतु ह्या ज्या डिफिशियन्सी जाणवतात आणि झाडं अशी जे व्हेरिगेशनमध्ये वाढतात, तर हे अशा पद्धतीने जेव्हा झाडांची वाढ होते, झाडांमध्ये अशा पद्धतीने जे वेगवेगळ्या प्रकारची जी ग्रोथ आणि वेगवेगळ्या प्रकारच्या डिफिशियन्सी ह्या अशा आहेत. तर या संदर्भामध्ये व्हिडिओ पाहिल्यानंतर काही शेतकऱ्यांचं म्हणणं असं येईल की बाबा फेरसची डिफिशियन्सी आहे किंवा आणखी काय आहे किंवा आणखी झिंकची डेफिशियन्सी आहे. तर हे त्या पद्धतीनं फक्त आयडेंटिफाय केल्यानंतर ना किंवा फोटो पाहिल्यानंतर, व्हिडिओ पाहिल्यानंतर होऊ शकतं. परंतु माझं या ठिकाणी असं मत आहे की सॉईल कंडिशननुसार पेरू बागेमध्ये पेरूचं व्यावसायिकदृष्ट्या उत्पादन घेताना आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं या ठिकाणं न्यूट्रिशन मॅनेजमेंट आणि झाडांची ग्रोथ ही चांगली होणं गरजेचं असतं. या ठिकाणं अशा पद्धतीनं व्हेरिगेशन आहे बघा ह्या प्लॉटमध्ये, असे झाडं गेलेली, काही उंच वाढलेली, काही कमी वाढलेली. अशा पद्धतीने जर शेतीमध्ये फळबागेचं नियोजन असेल तर बहार धरल्यानंतरनं आणि त्यानंतरनं जे उत्पादन मिळायला पाहिजे अपेक्षित ते मिळत नाही आहे. आणि Dhamdhere agriculture consultancy सर्व्हिसेसमार्फत तुम्हाला या ठिकाणं आपल्याकडून मिळणाऱ्या सुविधा म्हणजे पिकामध्ये येणाऱ्या विविध विकृती किंवा समस्या, ज्याला आपण डिसऑर्डर म्हणतो, त्यावरती काम केलं जाणार आहे. बेड भरताना कोणती खतं वापरावीत, कोणती वापरू नयेत, त्याचबरोबर पेरू संदर्भामध्ये त्या फळांचं वजन, क्वालिटी, चकाकी, शायनिंग ज्याला आपण म्हणतो ती कशी चांगली ठेवता येईल किंवा मिळवता येईल याविषयी मार्गदर्शन करण्यात येईल. त्याचबरोबर स्प्रे शेड्यूल काय ठेवावं, साईज करण्यासाठी काय घ्यावं, त्यानंतर खतांचं बॅलन्सिंग कसं करावं आणि अशा पद्धतीनं ही जी जमीन सध्या असणारी आहे ही पहा चुनखडीची आहे.
म्हणजे चुनखडीच्या जमिनीचे इफेक्ट वेगळे असतात, रेग्युलर जमीन, मुरमाड, हलकी जे काय आहे जमिनीच्या प्रकारानुसार त्या पिकामध्ये येणाऱ्या डिफिशियन्सी, येणाऱ्या वेगवेगळ्या प्रकारच्या विकृती ह्या वेगवेगळ्या असतात. आणि खरं तर यावरती मायक्रोस्टडी असणं आणि त्यावरती काम करणं गरजेचं आहे. ते जोपर्यंत होत नाही तोपर्यंत अशा पद्धतीनं परत परत झाडं लावावी लागतात. बाग वर्षाची दीड वर्षाची होते, त्यानंतर परत झाडं लावली जातात. तर ते होऊ नये अशा पद्धतीनं फळबाग लागवडीपासूनच नियोजन असावं. योग्य मार्गदर्शन, योग्य खतं औषधांची निवड, योग्य बागेतील विविध कामांचं नियोजन जोपर्यंत आपल्याकडून होत नाही तोपर्यंत आपल्याला फळबाग यशस्वीरित्या उत्पादन किंवा यशस्वीरित्या वाढ करता येत नाही आहे. तर हे इतकं स्पष्ट आणि सोप्या आणि साध्या भाषेत सांगितलेलं आहे. यासाठी आपण जे मार्गदर्शन करतो त्यामध्ये न्यूट्रिशन मॅनेजमेंट असेल, स्प्रे शेड्यूल असेल, नंतर बाकीच्या ज्या काही गोष्टी असतील ह्या पेरू पिकासंदर्भात मिळतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी आपण जे आपण सशुल्क जी कन्सल्टन्सी चालवतो तर या ठिकाणचा हा पेरूबागेमधील असणाऱ्या समस्यांवरती, म्हणजे आता दिसताना बरेच जण म्हणतील, पुन्हा एकदा पहिल्यांदा सुरुवातीला सांगितलं फेरसची डिफिशियन्सी आहे किंवा झिंकची डिफिशियन्सी आहे, तर ते देऊनही हे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील असं तर नाही आहे. कारण देऊ नये असं म्हणणं नाही आहे, परंतु सांगण्याचा उद्देश असा आहे की ही वेगवेगळ्या प्रकारच्या डिफिशियन्सी आहेत एकाच वेळी ह्या बागेमध्ये दिसून येणाऱ्या, तर त्याच्यावरती काम करणं गरजेचं आहे. आणि काय अपटेकिंग करतात, काय अपटेक करणार नाहीत झाडं, झाडांची कंडिशन कशी आहे, रूट ग्रोथ कशी आहे, ब्रँचेस कशा आहेत, ह्याच्यावरती सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला वन टॉप सोल्युशन जे म्हणतो आपण की Dhamdhere agriculture कन्सल्टन्सीमार्फत जे मार्गदर्शन करण्यात येतं ते केळी पीक, ऊस पीक, त्यानंतरनं डाळिंब पीक आणि त्याचबरोबर पेरू आणि भाजीपाला पिकं या संदर्भात मार्गदर्शन करण्यात येत आहे. वन टॉप सोल्युशन यासाठी म्हणतो की एक शेतकरी असतो की त्याच्याकडं पाच दहा एकर क्षेत्र असतं, ऊस असतो, केळी असते, द्राक्ष असतात, वेगवेगळ्या प्रकारचं कन्सल्टिंग ठेवल्यानंतर ते कॉस्टिंग चेंजेस होत जातात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याच्यावरती जे टॉप मॅनेजमेंट पाहिजे किंवा इंटरनल जी कामं करायला पाहिजेत बागेमध्ये किंवा नियोजन असावं ते होत नाही आहे. त्याच्या संदर्भात आपण या ठिकाणी मार्गदर्शन करतो आहोत आणि यासाठी आपला नंबर आहे त्र्याहत्तर सत्त्याण्णव शहाऐंशी सत्त्याण्णव सत्त्याण्णव. धन्यवाद पेरू बागायतदारांनो. तर हा व्हिडिओ आणि आपलं Dhamdhere agro solution dot one हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. किमान तुम्हाला पेरूबागेमध्ये येणाऱ्या समस्या वेगवेगळ्या ठिकाणच्या काय असतात, काय करावे लागेल, कशा प्रकारच्या समस्या आहेत, बागेमध्ये काय वाढीच्या ग्रोथ आहेत किंवा फल फुलधारणेमध्ये काय समस्या निर्माण होतात, कशा असतात, त्या वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळे व्हिडिओ इथून पुढे तुम्हाला पाहायला मिळतील. त्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवावं, कारण सबस्क्राईब करणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. कारण काय तर आपल्याला वेगवेगळ्या स्टेजचे व्हिडिओ, वेगवेगळ्या क्रॉपचे व्हिडिओ हे एकाच प्लॅटफॉर्मवरती मिळणार आहेत. हे त्यामधील सगळ्यात महत्त्वाचा दुवा हा शेतकऱ्यांसाठी असणार आहे. तर एका पिकावरती किंवा एकाच पिकाचं मार्गदर्शन या ठिकाणं मिळणार नाही आहे. तर त्या ठिकाणं आपल्याला शुगरकेन आहे, पोमोग्रेड आहे, गिवा आहे, त्यानंतर अदर व्हेजिटेबल आहे, ग्रेप्स आहे, म्हणजे अशा पद्धतीनं आपण या ठिकाणी मार्गदर्शन करतो. तर त्या संदर्भामध्ये असणाऱ्या समस्या ह्या वेगवेगळ्या तुमच्या लक्षात येतील. त्यानंतरनं कमीत कमी आणि शाश्वत उत्पादन धोरण तंत्रज्ञान राबविल्यानंतरनं अशा पद्धतीनं बागेमध्ये जे व्हेरिगेशन दिसत होतं पहा, ते परत एकदा दाखवतो तुम्हाला. ह्या वाढ अशी आहे बागेमध्ये, ह्या आलेल्या डिफिशियन्सी पण आहे त्यामध्ये. ह्या अशा पद्धतीनं हे जवळून दाखवतो, थोडंसं पाहून घ्या. तर ह्या भरपूर आहेत, तर त्या दाखवतोय. ह्या अशा पद्धतीने डिफिशियन्सी आहेत. ज्या जे त्याचे तर्कवितर्क वेगळे असतील, पण actually plant pathology plant pathology आणि फिजिओलॉजी, त्याचबरोबर प्लांट ब्रीडिंग हे जे काही सब्जेक्ट आहेत किंवा हे शेती संदर्भातले जे कृषी विज्ञान आधारित ज्या ब्रँचेस आहेत त्यावरतीही थोडासा फोकस असावा लागतो आहे. फक्त खतं किंवा औषधं देऊन ह्या सगळ्या गोष्टी सॉल्व्ह होत नसतात. ह्या अशा पद्धतीने पहा, हे व्हेरिगेशन आहे. पुढे गेलं की परत उंच वाढलेले झाड आहेत, इकडं पाहिलं की अशी उंच वाढलेली झाडं आहेत आणि मध्ये झाडं जातात पहा. त्या लाईनला आहे, ह्या लाईनला पण आहे, तिकडं पण आहे, असं म्हणजे सगळीकडेच अशा पद्धतीने ही कंडिशन निर्माण झालेली आहे. तर अशी फळबागेमध्ये परिस्थिती निर्माण होऊ नये आणि बाग सशक्त, सुदृढ आणि तजेलदार असावी. त्याचबरोबर झाडं तजेलदार, सुदृढ आणि सशक्त असतील तर मिळणारं उत्पादनसुद्धा आपल्याला दर्जेदार आणि गुणवत्तापूर्ण मिळतं. आणि याच्यासाठीच आपल्याला या ठिकाणं कृषी क्षेत्रामध्ये काम करताना सगळ्यात महत्त्वाचं टॉप टू बॉटम किंवा वन टॉप सोल्युशन हे आपण Dhamdhere Agriculture कन्सल्टन्सीमार्फत देण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि त्याचा उपयोग शेतीचं उत्पादन हे शाश्वत तंत्रज्ञान धोरण वापरून जर शेती केली तर निश्चितच शेतीतील विविध प्रकारचे खर्च किंवा अनावश्यक बाबी ह्या टाळता येतात आणि शेतीतून आपल्याला निश्चित चांगल्या प्रकारे उत्पादन घेता येतं. हेच या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहोत. आणि हा व्हिडिओ आहे हा इंदापूर तालुक्यातील आहे. सगळ्यात महत्त्वाचं उद्धट तावशी ह्या जवळपासचा एरियामधील आहे. तर अशा पद्धतीनं म्हणजे उद्धटच्या जवळ तावशी आहे, तावशी शेजारी एक किलोमीटरवरती ही बाग आहे. अशा पद्धतीने ह्या बागेमध्ये अशा डिफिशियन्सी येतात बा. अशी ग्रोथ वगैरे ही जी कट होते किंवा कमी होते, अशा पद्धतीच्या ह्या व्हेरिगेशन बागेमध्ये राहिल्यामुळं बाकीचेही प्रॉब्लेम निर्माण होतात आणि आपलं अपेक्षित उत्पन्न मिळत नाही आहे. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. पेरू बागायतदार.